अर्धापूर तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांचे वादळी वाऱ्यामुळे व पावसामुळे केळी पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना पेरणीसाठी बँकांनी पीक कर्ज वाटप करावे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेवरून शिवसेना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जिल्हा संपर्कप्रमुख बबनराव थोरात, शिवसेना नांदेड उत्तर जिल्हाप्रमुख बबनराव बारसे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्व बँकांच्या शाखा व्यवस्थापकांना शिवसेना तालुकाप्रमुख उपसरपंच संतोष कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तीन की आपल्या बँकेत कर्ज मागणीसाठी आलेल्या सर्व शेतकऱ्यांना कोणतीही अट न सांगता कर्जवाटप करावे, तसेच बँकांनी किती शेतकऱ्याला कर्जवाटप केले याची माहिती द्यावी व किती शेतकऱ्यांना कर्जवाटप केले नाही याची यादी द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी विभाग प्रमुख एकनाथ मोगरकर, चार शाखा प्रमुख विठ्ठल कल्याणकर, अमोल कल्याणकर, कामाजी कल्याणकर, मुंजाजी कल्याणकर, बालाजी बोडके, गजानन राजेगोरे, आनंदा राजेगोरे, सरचिटणीस संतोष कपाटे, दत्तराव टाकले, शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख रमेश क्षीरसागर, अशोकराव डांगे, ओमप्रकाश नागलमे, सोशल मीडियाचे शेख रफिक आदीसह शिवसैनिक व शेतकरी उपस्थित होते. मीडिया नेटवर्क प्रतिनिधी नांदेड Sakharam Kshirsagar. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
नामंजूर थकीतमुळं सिबिलमुळे एकही नाही.
एकही नाही का?
आम्हाला गरज नाही, आपण काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
आपल्याला लेखीमध्ये घेऊ आपण काय असेल.
जे आहे- जे आहे ते फक्त आम्हाला हे मुद्दे द्या आमचे.
शेतकऱ्याची काय अडचण आहे, काय नाही, याच्याची म्हणजे विकून या.
शेतकऱ्याचे आलेले अर्ज किती? नंतर मंजूर झालेले किती?
सगळेच आता फोटो मध्ये
तुम्ही एक मध्ये या, फोटो घ्या सगळे.
हॅलो,
थांबा.
सगळे घ्या थोडं क्रॉस मध्ये
ज्यामध्ये
फोटो काढता की?